गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी लवकरच आपल्या सेवेत.
पुढारी पुढारी माझा.
नमस्कार, मी गंगाधर टोकलवाड. पुढारी माझाच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
आता बातमी आहे नांदेडच्या बिलोली तालुक्यातील बेळकोणी या गावची. कामगाराचा खून करून मृतदेह पोत्यात बांधून गावाशेजारच्या नाल्यात फेकल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. बेळकोणी येथील शंकर बालन मोडेवाड, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार बेळकोणी, हे तेलंगणात कामगार म्हणून काम करत होता. त्यांची पत्नी तेलंगणाचीच आहे. चार वर्षापासून पती पत्नी हे वेगळे झाले होते. शंकर हा गावीच राहत होता. मृत शंकर हा बुधवारी रात्री आपल्या मित्रासोबत आणि दुसऱ्या दिवशी शंकरचा मृतदेह पोत्यात बांधून नाल्यात फेकल्याचे आढळून आले.
माणूस आहे.
मित्रानेच मित्राचा खून केल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या प्रकरणी पोलिसांनी चार पथके तयार करून संशयित मित्राचा शोध घेणे सुरू केले आहे. दोन पथके उमरी, धर्माबाद, तेलंगणा राज्यात पाठवण्यात आला आहे. पहा पुढारी माझा नवीन.
माणूस आहे.